नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब आजकाल तरुण, महिला आणि वयस्कर सगळ्यांमध्येच वाढताना दिसतोय. अनेक सख्या म्हणतात, डोकं सतत दुखतं, चक्कर येते, हृदय जोरजोरात धडधडतं. पण याकडे दुर्लक्ष केल्यास हार्ट अटॅक, पक्षाघात, किडनी त्रास यांचा धोका वाढू शकतो. म्हणून आज आपण पाहणार आहोत ब्लड प्रेशर वाढल्यावर दिसणारी बारा महत्त्वाची लक्षणे आणि त्यावरचे सोपे घरगुती उपाय. चला सुरुवात करूया. एक, सतत डोकं दुखणं. ब्लड प्रेशर वाढल्यावर कपाळात किंवा मानेच्या मागे जड दुखणं जाणवतं. हे वारंवार होत असेल तर दुर्लक्ष करू नका. दोन, चक्कर येणे किंवा डोकं हलकं वाटणं. अचानक उठल्यावर चक्कर येणे हे उच्च रक्तदाबाचं लक्षण असू शकतं. तीन, हृदयाची धडधड वाढणे. कारण नसताना हृदय जोरात धडधडत असेल तर हे धोक्याचं संकेत आहे. चार, डोळ्यांसमोर अंधारी येणे. ब्लड प्रेशर वाढल्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि क्षणभर काहीच दिसेनासं होतं. पाच, थकवा आणि कमजोरी. थोडं काम केलं तरी दम लागतो, शरीर सुस्त वाटतं. हे उच्च रक्तदाबाचं लक्षण असू शकतं. सहा, झोप न लागणे. रात्री झोप लागत नाही, वारंवार जाग येते. हेही ब्लड प्रेशर वाढल्याचं लक्षण आहे. सात, घाम जास्त येणे. थंडी किंवा विश्रांतीतही घाम येत असेल तर शरीरात काहीतरी बिघाड सुरू आहे. आठ, छातीत जडपणा किंवा दडपण. हलका दडपण सुद्धा दुर्लक्षित करू नका. हे हृदयावर ताण असल्याचं संकेत असू शकतं. नऊ, नाकातून रक्त येणे. अचानक नाकातून रक्त येणं हे खूप वाढलेल्या रक्तदाबाचं लक्षण असू शकतं. चिडचिड आणि अस्वस्थपणा. लहान सहान गोष्टींवर राग येणे, बेचैनी वाटणे हेही ब्लड प्रेशरशी संबंधित असू शकतं. हातपाय सुन्न होणे. रक्तप्रवाह नीट झाल्यामुळे हात किंवा पाय सुन्न होतात. श्वास घेण्यास त्रास. थोड चालल्यावरही दम लागतो तर ताबडतोब तपासणी गरजेची आहे. घरगुती उपाय नियमित केल्यास उपयोगी. सकाळी कोमट पाण्यात लिंबू, कमी मीठ वापरा. रोज तीस मिनिटे चालणे. तणाव कमी ठेवणे. पुरेशी झोप. ताक, भाजीपाला, फळांचा आहार.
शेवटची अत्यंत महत्त्वाची सूचना. ब्लड प्रेशर हा सायलेंट आजार आहे. लक्षणं कमी असली तरी नुकसान जास्त करतं. नियमित तपासणी करा. डॉक्टरांचा सल्ला घ्या. औषध बंद स्वतःहून करू नका. आउट्रो सखी किचन टिप्स स्टाईल. सखी हो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबियांपर्यंत शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे प्रश्न किंवा पुढचा विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.